नमस्कार आजच्या वर्तमानपत्रामध्ये सांगलीचे कालसम्राट आमदार सुनीलदादा गाडगियर यांची आज बातमी वाचण्यात आली न्यूज चॅनलमध्ये ऐकण्यात आली की निष्ठावंत कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले जाणार नाही त्यांना न्याय दिला जाईल ही बातमी वाचून माझा निष्ठावंत कार्यकर्त्याला व अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी अतिशय आनंद झालेला आहे दादांच्या या भूमिकेचं आम्ही अत्यंत मनपूर्वक त्यांचं आम्ही स्वागत करतो कोणतं निष्ठावंत कार्यकर्त्याचा या ठिकाणी विचार केला जातो आहे पण कर ते करत असतानाच त्या ठिकाणी दादानी असं म्हणले की जे काही सहा नगरसेवक हो जे भाजपमध्ये इतर पक्षातून आलेले आहेत त्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांना कुठं तर तिकीट दिलं तर दादांना हरकत नाही अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी इनडायरेक्टली त्या ठिकाणी मेसेज जातो आहे तर ते ज्या ठिकाणी ते सहा नगरसेवक बी जे पीमध्ये प प्रवेश केलेले आहेत त्या त्या ठिकाणी सुद्धा काही निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते आहेत आमच्यासारखे त्या ठिकाणी सुधीरदादांसाठी भाजप पक्षासाठी विविध अडेअडचणीला त्रासाला सामोरे जात त्या ठिकाणी भाजप पक्ष वाढवण्यासाठी सुधीरदादांना दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विविध अडचणीला त्रासाला त्या ठिकाणी सामोरे जात त्या ठिकाणी दादांना मोठ्या प्रमाणात मताटकी त्या ठिकाणी दिलेलं आहे त्या ठिकाणी काही काही ठिकाणी स्लिपा स्लिपावटण्यासुद्धा त्याने बंदी घातली होती काही ठिकाणी बोर्ड लावले होते की त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करण्यात येऊ नये तरीसुद्धा तो सगळा विरोध दबाव जोगावून आम्ही त्या ठिकाणी जिद्दीनं काम केलं व सुधीरदादांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डक्की मिळवून दिलेलं आहे त्यांचा नुकताच काही सहा नगरसेवकांचा प्रवेश झाला ते प्रवेश करतानासुद्धा आम्ही आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं होतं किंवा दादानाही सांगितलं होतं की त्यांचा प्रवेश घेता ये चांगली गोष्ट आहे पक्ष वाढायला लागला आहे पण ते करत असताना तिथील जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा करण्यात यावं हे अशी आमची एक मापेक अपेक्षा माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याची होती पण ती त्या ठिकाणी त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करण्यात आलं असू दे दादा अतिशय तुमची भूमिका योग्य आहे पण निष्ठावंत कार्यकर्त्या न्याय देताना दुजाभाव केला जाऊ नये आणि सहा जे नगरसेवक जे भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत त्यांना केल्या त्यांचं स्वागत आहे त्यांना अगोदर भाजप पक्षाचं भाजप पक्ष काय आहे त्याची संघटना कशी आहे ते काम कसं चालतंय यांचं त्यांना अगोदर काम करू दे त्या ठिकाणी आणि मग काम केल्यानंतर त्यांना भाजप पक्ष समजल्यानंतर मग त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्याचा विचार करण्यात यावा पण आत्ताच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना माझ्यासारख्या हो आणि विविध निष्ठावंत कार्यकर्त्यांना या ठिकाणी या निवडणुकीमध्ये दे, तिकीट देऊन या ठिकाणी त्यांचा मान सन्मान आणि त्यांचंही या ठिकाणी राखण्यात यावे की दादा मी तुम्हाला आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडे मागणी करतो आणि दादा आमचा तुमचा अपूर्ण विश्वास घ्या सुद्धा दादा तुम्ही आमच्या ह्या मागणीचा अत्यंत मनपूर्वक आणि काळजीपूर्वक विचार करेल ही आम्हाला अपेक्षा आहे